NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
MIDC Bhosari Chakan आणि काळेवाडी परिसरातील तीन कुख्यात गुन्हेगारांवर एमपीडीएची कारवाई करण्यात आली. याबाबतचे आदेश पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी दिले आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवायांना सुरुवात केली आहे. MIDC Bhosari आणि पोलीस ठाण्याच्या हद्दीत वास्तव्याला असलेल्या प्रीतम उर्फ शुभम राहुल राठोड, वयवर्ष 23, राहणार कुदाळे वस्ती, मोशी, हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्यावर जबरी चोरी, अवैधरित्या दारू विक्री करण्याचे एकूण 8 गुन्हे दाखल आहेत. सध्या तो नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात आहे. स्थानिक पोलिसांनी तिन्ही आरोपींच्या विरोधात स्थानबद्धतेचा प्रस्ताव पोलीस आयुक्तांकडे पाठवला होता. त्यानुसार पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी तिन्ही आरोपींना एक वर्षासाठी कारागृहात स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले आहेत. यंदाच्या वर्षात पिंपरी चिंचवड पोलिसांनी 25 गुन्हेगारांवर स्थानबद्धतेची कारवाई केली आहे. चाकण परिसरातील अटल गुन्हेगार महेश बबन कड, वय वर्ष 32, राहणार कडाचीवाडी चाकण, यांच्या विरोधात खून, खंडणी मागणे, मारामारी असे 5 गंभीर गुन्हे दाखल आहेत. सध्या तो नागपूर मध्यवर्ती कारागृहात आहे. तर काळेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अटल गुन्हेगार सौरभ विकास साठे, वय वर्ष 22, राहणार रहाटणी, यांच्यावर देखील खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, खंडणी मागणे, तडीपारीच्या आदेशाचा भंग करणे, पिस्तूल आणि इतर हत्यारे बाळगणे असे 8 गंभीर गुन्हे दाखल आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.